महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेत आहेत राष्ट्रवादीचे प्रभावी नेते jitendra awhad. त्यांच्या नेतृत्वाने आणि पक्षातील वाढत्या प्रभावामुळे त्यांनी राजकीय पटलावर स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. पण सध्या ते एका मोठ्या वादळाच्या केंद्रस्थानी आहेत, santosh deshmukh हत्या प्रकरणाशी संबंधित व्हॉट्सअप चॅट आणि कॉल रेकॉर्डिंगच्या लीकमुळे. चला तर या घटनेचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. वादाला सुरुवात झाली जेव्हा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्या rupali thombare यांनी व्हॉट्सअप चॅट लीक केलं. या चॅटमध्ये कथितपणे आव्हाड बीडमध्ये santosh deshmukh यांच्या खुनानंतर मोर्चा आयोजित करण्याबद्दल चर्चा करत होते. चॅटमध्ये काही राजकीय व्यक्तींविरोधात आक्षेपार्ह विधान आणि मोर्चासाठी निधी गोळा करण्याचे उल्लेख असल्याचा आरोप ठोंबरे यांनी केला आहे. आव्हाड यांनी हे चॅट बनावट असल्याचं म्हणत त्यांच्या प्रतिमेला डाग लावण्याचा प्रयत्न असल्याचा दावा आणि ठोंबरे यांच्यावर FIR दाखल केला आहे. या वादावर आणखीन तेल ओतणारं होतं ते म्हणजे एक कॉल रेकॉर्डिंगचं लीक होणं. या रेकॉर्डिंगमध्ये कथितपणे आव्हाड हत्या कटाबाबत चर्चा करत असल्याचा दावा केला जातो. ही गोष्ट उघड झाल्यानंतर राजकीय विरोधक आणि लोकांकडून सखोल चौकशीची मागणी केली जात आहे. या वादामुळे jitendra awhad यांच्या राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पण त्यांच्या पक्षातला प्रभाव मात्र दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. बीडच्या मोर्चामध्ये त्यांचा सहभाग आणि santosh deshmukh यांच्या हत्येच्या मास्टरमाइंड विरोधात उचललेल्या आवाजामुळे त्यांना स्थानिक पातळीवर पाठिंबा मिळतो आहे. पण या सगळ्या घडामोडीत राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटबाजी आणि राजकीय संघर्षावरही प्रकाश टाकत आहेत. jitendra awhad यांच्या वादग्रस्त आरोपांच्या चौकशीतून काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यातून ते आपलं राजकीय स्थान बळकट करतात की त्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतं, हे येणाऱ्या आठवड्यांमध्ये स्पष्ट होईल. हे प्रकरण jitendra awhad यांसाठी आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार आहे. वादग्रस्त व्हॉट्सअप चॅट आणि कॉल रेकॉर्डिंगमध्ये jitendra awhad यांची प्रतिमा डागाळली असली तरी त्यांच्या समर्थकांचा विश्वास अद्याप टिकून आहे. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे मोठी खळबळ माजली आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचे निकटवर्तीय walmik karad यांनी CID समोर शरण गेल्यानंतर हा तपास आणखी गडद होत चाललेला आहे. या प्रकरणाने राजकीय वातावरण तापलं आहे. santosh deshmukh यांच्या हत्येत गुंतलेल्या walmik karad यांनी पुण्यातील CID मुख्यालयात स्वतःला शरण दिलं आहे. त्यानंतर त्यांची चौकशी करून त्यांना बीडमध्ये स्थानिक मॅजिस्ट्रेट समोर सादर केलं गेलं. न्यायालयानं त्यांना 14 दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवले आहे. कराड यांच्या शरणागतीमुळे मंत्री dhananjay munde यांच्या अडचणीत मोठा भर पडली आहे. विरोधकांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली असून या प्रकरणात त्यांचं नाव असल्याचा आरोप केला आहे. dhananjay munde यांनी मात्र हे आरोप राजकीय हेतूंनी प्रेरित असल्याचं सांगत त्यांचं नाव निर्दोष असल्याचा दावा केला आहे. walmik karad यांच्या शरणागतीनंतर विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे.
त्यांनी सरकारच्या तपास पद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत न्यायालयीन देखरेखीखाली तपास करण्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला आश्वासन दिलं आहे की हा तपास कोणत्याही राजकीय दबावाशिवाय होईल आणि दोषींना शिक्षा दिली जाईल. santosh deshmukh यांच्या हत्येचा तपास जसजसा पुढे जात आहे तसतशी मंत्री dhananjay munde यांची राजकीय वाटचाल अडचणीत येत आहे. या प्रकरणाचा निकाल महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यासाठी निर्णायक ठरू शकतो. महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात सध्या मोठी खळबळ आहे. सत्तेच्या संघर्षात दोन प्रमुख नेते jitendra awhad आणि dhananjay munde चर्चेत आहेत. या प्रकरणाने राजकारणात नव्या सत्ता समीकरणाची नांदी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडी नेते jitendra awhad सध्या मोठ्या विवादात सापडले आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर बीडमध्ये मोर्चा काढण्यासंदर्भात कथित व्हॉट्सअप चॅट लीक झालं. आव्हाड यांनी हे चॅट खोटं असल्याचं सांगितलं असलं तरी या वादामुळे त्यांचं नेतृत्व गडद छायेत सापडलं आहे. एकीकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्यावरही गंभीर आरोप झालेले आहेत. त्यांचे निकटवर्तीय walmik karad यांच्या CID समोर शरणागतीनंतर santosh deshmukh हत्या प्रकरणात मुंडे यांचं नाव चर्चेत आहे. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत तपासाची मागणी केली आहे. हे प्रकरण केवळ व्यक्तीपुरती मर्यादित नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत सत्ता संघर्षाचा वेध घेतला जातोय. या घडामोडी जनमतावर आणि आगामी निवडणुकांवर मोठा परिणाम करू शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळ्यांची नजर या तपासावर आहे. नेत्याचं भविष्य, पक्षाचं स्थान आणि जनतेचा विश्वास या सगळ्याचा फैसला पुढच्या आठवड्यात होईल. सत्य समोर येईल का आणि या सत्ता संघर्षात कोण विजयी होईल यासाठी आमच्यासोबत पाहत राहा satte pe satta. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727106.